आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda.
shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार मित्रांनो, Daksh Times twenty live मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. shrigonda तालुक्यामध्ये राजकारणाचा किडा काय असतो, राजकारणाची आवड काय असते, खरं तर असे अनेक छोटे मोठे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्याकडनं पाहून आपल्या लक्षात येईल. सध्या चौकडेच पंचायत समिती, जिल्हा परिषद चे पडघम वाजू लागलेत. त्यामुळे नक्कीच जुने जाणते कार्यकर्ते यांच्या मनामध्ये राजकारण करण्याची किंवा निवडणूक लढण्याची मनामध्ये अपेक्षा निर्माण होते आहे. याच पद्धतीनं आपल्याबरोबर चिखली येथील रामदास झेंडे सर आपल्या बरोबर आहेत. खरं तर ते सुद्धा गेली अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रियपणे काम करतायत. अनेक वेळा त्यांना माघारी घ्यावी लागली, परंतु आता सुद्धा त्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा ही जागृत झालेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला निवडणूक लढायची आहे. आपण सरांकडनं समजून घ्यात की नाही ते त्यांची भावना काय. सर, काय सांगाल? खरं तर अनेक वर्षांपासून आम्ही तुम्हाला पाहतो, जनता आपल्याला पाहते आहे, परंतु आपण कुठे ना कुठेतरी आपल्याला थांबवण्यात येतं, परंतु आता आपली काय भावना आहे?
कार्यकर्ता एका दिवसात तयार होत नाही, कार्यकर्ता तयार व्हायला पंधरा वर्ष लागतात. मी चिखली गावचं सरपंच पद, चेअरमन पद भूषवलेलं आहे. मला पण वाटायचं मी पंचायत समिती सदस्य व्हावं. त्यानंतर दोन हजार बाराला ज्यावेळेस निवडणूक आली पंचायत समितीची, त्यावेळेस इथं राहुल दादा उभे राहिले जिल्हा परिषदला, एक मोठ्या नेत्याचा मुलगा उभा राहिला, तर कोळगावला मग पंचायत समिती गेली. मग आम्ही दावा केला नाही, मी त्यांचं प्रामाणिकपणे मी काम केलं. त्यानंतर म्हणजे तीन पंचवार्षिकनी मला हुलकावणी दिली आणि चौथी पंचवार्षिक दोन हजार सतराला आली. त्यावेळेस मला मा-, मार्केट कमिटीला माझा विड्रॉल झाला, म्हणजे पंचायत समिती, त्यावेळेस पण मला पंचायत समिती हुलकावणी दिली. जिल्हा परिषदेला माझ्या मंडळीचा फॉर्म भरला, पण मला तिथेही हुलकावणी दिली. परंतु मी पदापेक्षा कामाला महत्त्व दिलं. या गणामध्ये पंचायत राज व्यवस्थेमध्ये काम करण्याची ती कार्यशाळा असते, कार्यकर्ता तयार करण्याची ती कार्यशाळा असते. आणि म्हणून मला वाटायचं मी जिल्हा परिषद सदस्य व्हावं, मी पंचायत समिती, मला त्या ठिकाणी नेत्यांनी ऐनवेळी डावल, मला संधी मिळाली नाही. खरं तर मी त्याच वेळेस जिल्हा परिषद पंचायत दोन हजार दोन असेल, दोन हजार सतरा असेल, मी त्याच वेळेस होऊन गेला असतो, पण मला नेते मंडळींनी ऐनवेळी डावाला मला संधी दिली नाही. पण मला होऊन गेलेल्या मार्केट कमिटीच्या निवडणुकीत अडीच वर्षापूर्वी बबनदादा पाचपुते साहेब, राजूदादा आणि राहुलदादा एकत्र असल्यामुळं मला त्या ठिकाणी पंच मार्केट कमिटीला तिकीट दिलं. या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने माझ्यावर प्रेम केलं आणि मला मार्केट कमिटीला निवडून दिलं. मी माझी दुधाची भूक ताकावर भागून घेतली, परंतु एक गोष्ट माझ्या मनात ती सल कायम राहणार आहे की मला या भागात म्हणजे गाव मोठं आहे, कार्यकर्ता छोटा आहे आणि छोट्या गावात राहणारा कार्यकर्ता जर कामाचा असेल. मी आतापर्यंत दोन हजार दोनचं कत्तलखान्याचं आंदोलन केलं, मी साखळा योजनेच्या आंदोलनात पस्तीस गावात फिरलो, कुठेतरी वाटतं मला संधी मिळाली पाहिजे. म्हणून उद्या हा जिल्हा परिषद गट पुरुष राखीव झालेला आहे. माझं गाव लहान असलं म्हणजे काय झालं, अनेक लहान गावातली माणसं सुद्धा मोठी झाली. मला मोठं नाही व्हायचं, मला जनतेचं सेवक व्हायचंय. म्हणून माझ्यासारख्या चिखलीसारख्या गावात केबा झेंडे पाटील म्हणून पुढारी होऊन गेले, त्यांनी फार गाजवलं. मलाही वाटतं मी त्यांच्यावर मी त्यांच्या गोधड्या उचललेला कार्यकर्ता आहे, मी शिकलोय आणि मग मला का संधी मिळत नाही? उद्या हा जिल्हा परिषद गट ओपन झालेला आहे. मी आतापर्यंत आदरणीय राहुल दादा असतील, विधानसभेला पंच पंचायत समितीला मी त्यांच्याबरोबर राहिलो जिल्हा परिषदेला. या कोळगाव जिल्हा परिषद गटातले जे मतदार आहेत ते हुशार मतदार आहेत, ते पैशावाले निवडून येतात असं नाही, ज्यांच्याजवळ पैसे नाहीत ते सुद्धा निवडून आलेला हा इतिहास आहे. पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कालच्या मार्केट कमिटीच्या लोक निवडणुकीत लोकांनी पैसे दिले, मतं दिली. माझ्याजवळ पैसा नाही ही गोष्ट लोकांच्या काही लोकांच्या दृष्टीने बरोबर आहे, पण मला विश्वास आहे जनता मला पैसे देणार आहे, मतं बी देणार आहे. जो पैशावाला उमेदवार राहतो त्याच्याकडून लोकांना पैशाची अपेक्षा राहते, पण जो खरा कार्यकर्ता असतो, ज्या जो पैसे नाहीत लोक त्याला पैसे देतात, मतं देतात, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि या कोळगाव जिल्हा परिषदल्या पंचायत समिती गटातली जनता अतिशय सुज्ञ आहे, ती माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहे, कारण त्यांचा विश्वास आहे हा मुलगा चांगलं काम करू शकतो. मग ते साखळा योजनेचं काम असेल, अनेक पंचायत राज व्यवस्थेमधून अनेक योजना राबवण्याचं काम असेल, नुसती पंचायत समिती जिल्हा परिषद एकदा माणूस तयार झाला की तो अनेक योजना त्या परिसरात राबवू शकतो. आणि त्या सगळ्या उणिवा या सगळ्या परिसराचा अभ्यास माझा पूर्ण झालेला आहे, सगळ्या लोकांचा अभ्यास माझा पूर्ण झालेला आहे. इथं काय काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा माझा अभ्यास झालेला आहे, त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी शंभर टक्के मी बांधील राहणार आहे.
खरं तर रामदास झेंडे सर परिपूर्ण कार्यकर्ता म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण अनेक नेत्यांचे छोट्या मोठ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. त्या घडामोडीमध्ये प्रत्यक्षपणे लढा त्यांनी दिलेला आहे, सक्रिय सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. नक्कीच उद्याच्या कालखंडामध्ये जर त्यांच्या पक्षाकडनं त्यांना जर उमेदवारी भेटली तर नक्कीच हा जो पंचायत समिती गण असेल किंवा जिल्हा परिषद गट असेल, नक्कीच त्याला न्याय त्यांच्याकडे मिळेल अशीच अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times twenty four साठी shrigonda, Ahilyanagar.